फक्त मराठी, फक्त मराठी.
Anybody in? दादा जा. हा, इथे.
अरे आजू, हे काय आहे?
काय झालं? शहरात असेच असतात दादा.
अरे पण
आपल्या जवळ दुसरं बाथरूम नाही आहे. तेच कर ना
अरे आजू,
दादा, काहीच नाही करू शकत मी. दुसरं बाथरूम नाही आहे आपल्याजवळ. बघ ना, ऍडजस्ट कर ना.
Thanks, John. I'm waiting for you to celebrate the day now.
Me too dear. Phone तर इथेच वाजतोय. ही गेली की नाही? कपडे आहे. फोन इथेच विसरली. इतकी वेंधळी मुलगी आहे नाही, पण हिला कसं सांभाळायचं काय माहिती.
आजू, अरे आजू चल ना. अरे झाली का तयारी?
अरे काय दादा, चल चल लावलायस? काही प्रॉब्लेम झालाय का? काही अडचण आहे का?
ए आजू, अरे चल ना, मी इतका तुला न्यायला आलोय.
अरे तेच तर म्हणतोय, न्यायला येणं इतकं काय झालंय? दादा तू काही लपवतोयस का माझ्यापासून?
नाही नाही नाही, अरे लपवत नाही रे, पण आजू, अरे नानांना पोलिसांनी खुनाच्या गुन्ह्याखाली अटक केली आहे.
काय? वासू नानांना?
हो.
अरे मग हे मला का नाही सांगितलं? आणि केव्हा झालंय सगळं? बाबा बाबा काय करत होता? त्यांनी पोलिसांना थांबवलं नाही?
नाही काका प्रयत्न करतोय. अरे मी तुला फोन केला ना तेव्हा.
अरे मग तेव्हा हे सांगायचं ना, मी लगेच निघालो असतो. काय ना तुम्ही पण. तू एक काम कर, जा बाहेर थांब हॉलमध्ये, मी बॅग पॅक करून येतो. थांब तू, आलो आलो मी लगेच आलो.
लवकर ये, लवकर.
हो आलो.
Sorry Neelu, I have to leave. It's urgent. I hope you will understand. Ajinkya.
किती सांगू मी सांगू कुणाला आज. मनू, ए मनू, आज मी जाम खुशीत आहे.
हम्म. काय असं?
दाचिकार आनंद झालाय मला. अगं तू जो प्लॅन ठरवला होतास ना तो यशस्वी झालाय. आपला तो देवामाळी आहे ना, त्याने आपलं हे सगळं काम फत्ते केलंय.
काम फत्ते झालं?
हो.
ओ मग त्याला जास्त वेळ इथे घुटमाळत ठेवू नका.
हा,
पैसे द्या आणि पिटाळून लावा इथनं.
तेच तर सांगतोय तुला मी. उद्या तो इथे येणार, त्याला पैसे देणार, मग तो गाव सोडून निघून जाणार. आणि एकदा का तो गेला की मग त्याचा आणि आपला काय संबंध राहणार आहे? पण पुढे मागे जर का ते सगळं बाहेर आलं ना तर कोणालाही कळणार नाही की त्याचा नेमका कोणाशी संबंध होता ते. आहे की नाही?
अहो तुम्हासनी एवढं कसं कळत नाही?
का काय झालं?
कोणताच पुरावा मागे न ठेवता जो पुढे जातो तोच आयुष्यात मोठा होतो.
हा हा, हे म्हणू खरं आहे ते. नाही खरंच ज्याने कोणी तुला हे शिकवलंय ना, खरंच थोर आहे तो, थोर थोर आहे तो माणूस. मनुले, ए मनुले, अगं काय चला, ए अगं मला इथे इतका आनंद झाला, हिला कसं सांगू मी.
चला तुमचं आपलं काहीतरी.
मनुले, ए मनुले, तुला मी सांगतो किती सांगू मी सांगू कुणाला. ए मनुले आज आनंदी आनंद झाला. मनुले आनंदी आनंद झालाय.
ही चप्पल ही चप्पल इथे कशी काय आली? काय प्रकार काय हा? ही चप्पल राजाराम मामाला दाखवायला हवी.
ह्याला दारू पाजतोस म्हणून स्वतःला मोठा समजू नकोस. मी तुला मोठा केलाय मी. हा.
ए बाब्या, कोणाला दम देतोस रे? हा, अरे माझी दारू पिऊन तू मला दम देतोस?
बाब्या.